Rajshri Shahu Maharaj यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या गावी घाटगे घराण्यात झाला. शाहू महाराज यांचे मूळ नाव यशवंत जयसिंगराव घाटगे होते. सव्वीस जून हा शाहू महाराजांचा जन्मदिवस महाराष्ट्र शासनाने दोन हजार सहा पासून सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी कोल्हापूर संस्थानाच्या तत्कालीन महाराणी आनंदीबाई साहेब यांनी शाहू महाराज यांना दत्तक घेतले. त्यावेळी ब्रिटिश सरकारतर्फे मुंबईचा गव्हर्नर जेम्स फर्ग्युसन व कर्नल एच ए रिव्हर्स यांनी शाहू महाराजांच्या दत्तक विधानास मान्यता दिली. शाहू महाराजांचे सुरुवातीचे शिक्षक कृष्णाजी भिकाजी गोखले व हरिपंत गोखले यांना नेमले होते. अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे एकोणनव्वद या काळात शाहू महाराजांनी राजपुत्राच्या राजकोट महाविद्यालयात शिक्षण घेतले. त्यांना या महाविद्यालयाचे प्रिन्सिपॉल मॅकनॉटन यांनी विशेष मार्गदर्शन केले. याच काळामध्ये दत्ताजी शिंदे व पांडुरंग भोसले यांच्याकडून मल्लविद्येचे शिक्षण शाहू महाराजांनी घेतले. आठ मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी कोल्हापूर ते मिरज या रेल्वे मार्गाची पायाभरणी ही शाहू महाराजांच्या हस्ते करण्यात आली. अठराशे नव्वद ते अठराशे चौऱ्याण्णव या काळात शाहू महाराजांनी धारवाड येथील एस एम फ्रेझर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतले. इंग्रजी भाषा, जगाचा इतिहास व राज्यकारभाराचे धडे शाहू महाराजांना एस एम फ्रेझर यांनी दिले. एक एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी बडोदा येथील गुणाजी खानविलकर यांची कन्या लक्ष्मीबाई यांच्याशी शाहू महाराजांचा विवाह झाला. शाहू महाराजांना राधाबाई व आऊबाई अशा दोन मुली तर राजाराम व शिवाजी असे दोन मुले होते. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी शाहू महाराजांचा राज्याभिषेक होऊन वयाच्या विसाव्या वर्षी कोल्हापूर संस्थानाची सूत्रे शाहू महाराजांनी स्वीकारली. राज्याभिषेक सोहळ्यादरम्यान ब्रिटिश सरकारतर्फे मुंबईचा गव्हर्नर लॉर्ड हॅरिसन हा उपस्थित होता. अठराशे पंच्याण्णव मध्ये शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. अठराशे शहाण्णव साली सर्व जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी राजाराम हे वसतिगृह सुरू केले व याच सालापासून शाहू महाराजांच्या वसतिगृह निर्मितीच्या कार्याला सुरुवात झाली. नोव्हेंबर अठराशे नव्याण्णव मध्ये शाहू महाराजांच्या जीवनास कलाटणी देणारे वेदोक्त प्रकरण घडले. पंचगंगा नदीकाठी स्नानासाठी गेले असताना त्यांचे पुरोहित नारायण भटजी हे वेदोक्त मंत्राऐवजी पुराणोक्त मंत्र म्हणत असल्याचे महाराजांचे सहकारी राजाराम शास्त्री भागवत यांनी महाराजांना लक्षात आणून दिले. याबाबत महाराजांनी विचारणी केली असता महाराज हे क्षत्रिय नसल्यामुळे त्यांना वेदोक्त मंत्राचा अधिकार नसल्याचे सांगितले. येथून खऱ्या अर्थाने ब्राह्मणेतर संघर्ष चळवळीस सुरुवात झाली.
एकोणीसशे एक मध्ये शाहू महाराजांनी आप्पासाहेब राजोपाध्याय यांची वतने जप्त केली व नारायण भट्ट सेवकरी यांच्याकडून वेदोक्त प्रणालीचे श्रवणी केले. वेदोक्त प्रकरणामध्ये लोकमान्य टिळक व शृंगेरीचे जगद्गुरू शंकराचार्य यांनी ब्राह्मणांची बाजू घेतली व शाहू महाराजांवर टीका केली. सोळा एप्रिल एकोणीसशे दोन रोजी वेदोक्त प्रकरणासंदर्भात ब्रिटिश शासनाने नेमलेल्या वेदोक्त समितीने शाहू महाराजांच्या बाजूने निकाल देऊन शाहूंना वेदोक्त मंत्राचा अधिकार असल्याचा निकाल दिला. राजर्षी शाहू महाराज हे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे पदसिद्ध अध्यक्ष होते. वेदोक्त प्रकरणानंतर त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. एकोणीसशे एक साली शाहू महाराजांनी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली. परंतु या बोर्डिंगमध्ये फक्त ब्राह्मण मुलेच राहू लागल्याने शाहूंनी निरनिराळ्या जातींच्या लोकांसाठी वसतिगृह सुरू केली. अठरा एप्रिल एकोणीसशे एक रोजी जैन, लिंगायत व मुस्लिम विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह शाहू महाराजांनी स्थापन केले. दोन जून एकोणीसशे दोन रोजी शाहू महाराज हे इंग्लंडच्या सातव्या एडवर्डच्या राज्यारोहण समारंभासाठी इंग्लंडला गेले होते. या कार्यक्रमाच्या वेळी केम्ब्रिज विद्यापीठाने शाहू महाराजांना एल एल डी ही पदवी बहाल केली. सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानातील मागासवर्गीय लोकांसाठी पन्नास टक्के जागा राखीव आरक्षित ठेवल्या. आरक्षणबाबतचा हा जाहीरनामा करवीर गॅजेटमधून प्रकाशित करण्यात आला होता. एकोणीसशे सात साली कोल्हापूरच्या दाजीपूरजवळ भोगावती नदीवर धरण बांधून त्याच्या जलाशयास महाराणी लक्ष्मीबाई हे नाव देण्यात आले. याच धरणाशेजारी शाहू महाराजांच्या मुलीच्या नावावर राधानगरी हे गाव वसविण्यात आले. एकोणीसशे आठ साली अस्पृश्यांसाठी मिस क्लार्क हे वसतिगृह स्थापन केले. वीस मे एकोणीसशे अकरा रोजी शाहू महाराजांनी संस्थानामार्फत जाहीरनामा प्रसिद्ध करून संस्थानातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांना पंधरा टक्के शिष्यवृत्तीची घोषणा केली. अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे सत्यशोधक समाज या संस्थेच्या शाखेची स्थापना केली व त्यांचे अनुयायी भास्करराव जाधव यांची अध्यक्ष म्हणून नेमणूक केली. एकोणीसशे बारा साली शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये सहकारी कायदा पारित केला. संस्थांमधील शेतकऱ्यांना शेतीविषयक शिक्षण देण्याकरिता किंग एडवर्ड ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूट या संस्थेची स्थापना केली. एकोणीसशे तेरामध्ये कोल्हापूर संस्थानामध्ये सत्यशोधक समाजाच्या शाळा सुरू करून त्याच्या प्रमुखपदी विठ्ठलराव ढोणे यांची नेमणूक शाहू महाराजांनी केली. एकोणीसशे सोळा साली बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करणे, बहुजनांना राजकीय हक्क मिळवून देणे या कार्यासाठी निपाणी येथे डेक्कन रयत शिक्षण संस्थाची स्थापना केली. एकोणीसशे सतरा साली विधवा पुनर्विवाहास मान्यता देणारा कायदा शाहू महाराजांनी पारित केला. पंचवीस जुलै एकोणीसशे सतरा रोजी प्राथमिक शाळेमध्ये फी माफीची घोषणा शाहू महाराजांनी केली. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. या संबंधाने पहिली शाळा चिपरीपेठा येथे शाहू महाराजांनी सुरू केली. एकोणीसशे सतरा साली जातवार प्रतिनिधित्वासाठी शाहू महाराजांनी भारत मंत्री लॉर्ड मॉन्टेग्यू यांची भेट घेतली. एकोणीसशे अकराच्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्डच्या कायद्याचे त्यांनी स्वागत केले. एकोणीसशे अठरा साली शाहू महाराजांनी महारवतने, बलुतेदारी व वेठबिगारी प्रथा बंद केली. तसेच आंतरजातीय विवाहास मान्यता देणारा कायदा केला. एकोणीसशे अठरा साली शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये आर्य समाज या संस्थेच्या शाखेची स्थापना करून राजाराम महाविद्यालय हे आर्य समाजांकडे हस्तांतरित केले. एकोणीसशे एकोणीस साली स्त्रियांना क्रूरपणे वागणूक देण्याच्या प्रथेवर प्रतिबंधक कायदा मंजूर केला. एकोणीसशे वीस मध्ये संस्थानामध्ये घटस्फोटाचा कायदा संमत केला. कोल्हापूर येथे लक्ष्मीबाई गर्ल हायस्कूलची स्थापना केली. गरीब मुलांना शिक्षण घेता यावे म्हणून कोल्हापूर येथे प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसची स्थापना केली. शाहू महाराजांनी कुस्त्यांकरिता कोल्हापूर येथे खासबाग मैदान तयार केले. देवल क्लब, मोतीबाग तालीम. एकोणीसशे बारा मध्ये पैलवानांना कुस्ती जिंकल्यानंतर गदा देण्याच्या प्रथेची सुरुवात शाहू महाराजांनी केली. इमाम बश्क या पहिलवानास शाहू महाराजांनी पहिली गदा दिली. दहा नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी परळ मुंबई येथे झालेल्या कामगारांच्या सभेचे अध्यक्षस्थान शाहू महाराजांनी भूषविले. एकोणीसशे अठरा साली शाहू महाराजांनी नवसारी गुजरात येथे भरलेल्या आर्य समाजच्या अकराव्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविले. एकोणीस एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी कानपूर येथे भरलेल्या कुर्मी क्षत्रिय परिषदेच्या तेराव्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविले. एकवीस एप्रिल रोजी याच कार्यक्रम दरम्यान शाहू महाराजांना राजश्री ही पदवी बहाल करण्यात आली होती. एकोणीसशे वीस मध्ये नागपूर व दिल्ली येथील अखिल भारतीय बहिष्कृत परिषदेचे अध्यक्षपद भूषविले. ब्रिटन राणी व्हिक्टोरियाच्या वतीने शाहू महाराजांना जी सी एस I हा इंग्रज शासनाचा बहुमान लॉर्ड स्टँडहर्स्ट यांच्या हस्ते देण्यात आला होता. चौदा मे एकोणीसशे रोजी व्हिक्टोरिया राणीच्या वाढदिवसानिमित्ताने ब्रिटिश सरकारने शाहू महाराजांना महाराजा ही पदवी दिली होती. सहा मे एकोणीसशे बावीस रोजी वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मुंबई येथील खेतवाडीमधील पन्हाळा लॉज या बंगल्यावर शाहू महाराजांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. शाहू महाराजांच्या स्मरणार्थ कोल्हापूर येथील रेल्वे स्थानकास छत्रपती शाहू टर्मिनस हे नाव देण्यात आले आहे. उत्तर प्रदेशमधील कानपूर विद्यापीठास शाहू महाराजांचे नाव देण्यात आले आहे. दोन हजार बावीस मध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या शताब्दी पुण्यतिथीनिमित्त सहा मे दोन हजार बावीस रोजी पहिलवान संग्राम कांबळे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने गल्ली क्रमांक तेरा, खेतवाडी, मुंबई येथे त्यांच्या स्मृतीत एक स्मारक उभारण्यात आले आहे.